मस्त आज आमची मजा आहे कढी खाण्याची.
ए सुमित्राबाई, अहो, कोणत्या साड्या वाटत आहे? कांद्याच्या पोळी टाकत हा.
टाकला. काल नाही आलं का दही इकडे? घेतलं होतं थोडंसं, होतं घरचंच, बकऱ्याचं केलं होतं थोडंसं.
बकऱ्याचं करते का?
हो, थोडंसं कवा करते, बापू करते.
ठोकर पडत आली बे तुझी बायको.
<laughs> दही खाऊ खाऊ.
आता उतरून ठेवतो कढी.
हो, लवकर बनते कढी. का चाललं बा सकाळी सकाळी?
मिरचे कापत हाव. नाही, आता कढी बनवायची आहे.
कढी होते?
हो, ते दही होतं काल घेतलं.
मी आंबील गिल करते का, का म्हटलं?
हो. तर आज बकऱ्याचंही होतं थोडस.
असं का? हो, हो, हो. हो, काल तर तसंच आहे.
कढी बनवतो.
काल जेवायला जात होतो ना तिकडे आपल्याला.
हो.
तर खाल्लंच नाही आपण. संध्याकाळी बनवू म्हणलं, पण संध्याकाळी आपल्याला टाइम नाही भेटला.
हो.
कढी बनवाले. हो, जमते, जमते. बनव मस्तपैकी आज कढी. मस्त खायची आहे. आणि कढीसोबत खाली का बनवत होते मग?
आता पोळ्या बनवतो.
पोळ्या, पोळ्या.
हो.
बनव मग आता. तुले कामही आहे वाटते. घाई घाई आहे ना तुले?
हो.
हो.
झालं, लसण सोलला, कांदा कापत हाव.
हो.
आता जात आहे गडबड कामाले.
हो ना.
आता कढी बनवतो, पोळ्या बनवतो.
कोणतं काम आहे वाटतं तू?
ते मिरच्या निवडायला जायचं आहे.
मिरची संपलीच नाही वाटते.
हो, हाय आजच्या दिवस.
हो, हो.
निंदाचं आहे पुन्हा.
हो.
तर आता जातो.
आणि बापू का करत आहे?
बापू आता ते कढी करायला गेला. कढी करतो, बापूले जात आहे.
हो.
हो.
बापूले बकऱ्याकडे आहे ना बा आता?
हो.
मस्त गोड लागते कढी.
हो. तर म्हणून आता गड करत आहो.
गावाकडची मस्त रम्य सकाळ आहे. बघा, सूर्य उगवला आत्ताच. चांगलं वातावरण आहे सकाळच्या टाइमचं. का घेतलं होते?
हे जिरं ना कस्तुरी मेथी हो, कढी.
जिरं, कस्तुरी मेथी घेतली. याच्यामध्ये मिरचे, कांदे कापले नाही? इथं काय? हळद.
हळद, मीठ घेतो.
बघा मित्रांनो, हे एवढं साहित्य काढलं. पुन्हा कढीपत्ता नाही आणला?
हाय वारला वाला.
हाय.
वल्ला नाही.
कढीपत्ता पाहिजे नसत, तेव्हाच चांगली लागते कढी. त्याला उगाचच नाव नाही कढीपत्ता, हो का नाही? मग मित्रांनो, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करा, तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या सूचना मिळत राहील. संपूर्ण कढी दाखवतो मित्रांनो आज. मस्त आज आमची मजा आहे कढी खाण्याची. काय होते?
मेथी हो. टाकतो फोडणीत.
मेथी. मेथी थोडीशी बरी लागते, मेथी टाकली तर.
थोडीशी फोडणीत टाकतो.
हो. मोहरी किती लागते खरं ना?
मोहरी नाही आहे.
संपली का मोहरी?
आणा लागते मोहरी.
आज गुरुवार आहे, जाणं होते का, का होते का आपलं? जाऊ का?
नाही, हाय, हाय.
न?
हाय.
दोन तीन गुरुवार आपण गेलोच नाही व.
हाय मोहरी.
तुम्ही येते का का बाजारात?
हा.
तो काम धंदाच सरत नाही तो.
का होते का?
मग आपले भाऊ बंध का म्हणते, बाजारातला कधी व्हिडिओ दाखवत जावा म्हणते का?
जा.
तुझे आपले कामच सरत नाही तुझी.
आता कामाला गेल्याशिवाय कसं जमन मग? चार पैसे कसे येईल? जाच लागते कामाले.
ते गोष्ट आहे म्हणा.
हो. तर आता पैशासाठीच करा लागते ना काम.
जाऊ दे मग.
पैसे नाही.
कोण्या गुरुवारी काढू घे व्हिडिओ.
हो.
बाजाराचा व्हिडिओ.
जाऊ आता, उन्हाळ्यात दिवस आहे.
मले जा लागेल एकट्याले आज बाजारात. आपण दोन तीन गुरुवार गेलो, कुठे गेलो असतो नाही.
हो.
मग लई वस्तू नाही आहे घरी.
हो, म्हणून जायचं.
मागच्या गुरुवारी फोन घ्यायला गेलतो.
हो.
नवीन फोन घेतला मित्रांनो, हाच व्हिडिओ काढता. तर म्हणजे मग डाटा हॅक झाला होता, म्हणून मी नवीन फोन पटकन घेऊन टाकला, नाही तर का बेकार होतं. घेऊन घेतला चीनच्या फोननं डाटा हॅक झाला होता. हा जुना फोन हो आपला, या फोननं डाटा हॅक झाला होता. आता सुमित्राला घाई होते म्हणून बापू तेल काढून देत आहे. लई घाई राहते सुमित्राले, अनेक कामाचा ताण राहते. दूध हा करताय सुमित्रा. पहिले धुतलं, नंतर मग साबण लावत आहे का? घाई राहते सुमित्राले. पहिले धुतलं, नंतर साबण घेतलं, <laughs> साबण लावताय आता. म्हणजे घाईनं तसं होते पा मित्रांनो. आणि आता हे कसं हिरवळ पसरलेली आहे सभोवताली थोडीशी, आमच्या घरासभोवतालची. आणि हे बघा आमच्या घर शेजारी, काय टाकताय? हा, तुरी हो का? तुरी वाळू घातल्या म्हणताय मित्रांनो.
ए, सुमित्राबाई! अहो, काउंटरमध्ये साड्या वाटत आहे. हो का? चालते का? मग येतो. जा, जा, जा. तू नाही येत का? येतो, मग येतो. अहो, फुकट वह्या आणता एक एक जाऊन. हो का? मग चालते का म्हणलं? येतो थोड्या वेळानं.
का साड्या वाटत्या कंटेनरमध्ये? हा? का शिजलं बा ते?
काहीच नाही, अंदाज ठेवलं होता.
कासाठी ठेवलं अंदान?
भात मांडतो म्हणून.
हो. सुमित्रा लागली आता पराट्या मोडमाड कराले चुलीत टाकण्यासाठी. कढी बनवण्यासाठी तेल काढत आहे आता. तेल टाकत आहे आता सुमित्रा.
मोहरी टाकत हाव. मेथी टाकत हाव. मेथी, जिरं, कस्तुरी मेथी. कांद्याच्या फोडी टाकत हाव. हे लसण, याचे तुकडे मिरच्याचे.
गंडन.
बघ, छान छान तिकून. तर हळदनं मीठ टाकत हा.
हे कढी चालू आहे आमची.
हा, हा.
हे आमचा आबाजी आला गावातला. बकऱ्यासाठी आला वाटते.
बकऱ्या चाल. हा, पाय.
बापू सोबत जाते.
कुराट, कुराट.
बकऱ्या घेऊन. तर सुमित्रा तिकडे आता कढी बनवत आहे. टाकलं आता सुमित्रानं ताक.
हा?
काल आणलं होतं हे
लोणी?
दही, दही. काल नाही आलं का दही इकडे? आणलं, आलं, घेतलं होतं. थोडंसं होतं घरचंच, बकऱ्याचं.
बकऱ्या बकऱ्याचं करते का?
केलं होतं थोडंसं. हो. थोडंसं कवा करते, बापू करते.
ठोकर पडत आली बे तुझी बायको.
<laughs> दही खाऊ खाऊ. दही खाल्ल्या ना.
दही खाल्ल्या ना. काल ते बकरी जनली याची.
कोणाची?
गुरुदेवची.
असं का? हो.
तर मग याला म्हणलं, बाबू कुऱ्हाड घेऊन चाल. तर हो. बकरी हाकलं.
असं का? हो, हो.
मी मग दोन्ही पाटर घेऊन.
हो, जमते.
चाललो आलो.
असं.
बनली आता कढी, हो का?
हो, बनली कढी.
हं. मित्रांनो, आमची बकरी मोडली होती. या आज्यानं बकरी बांधून दिली आहे. बकरीचा पाय बांधला होता, तुटला पाय. कोणती बकरी बाबू ते आपली? हे हो ना, हे बकरी हो मित्रांनो. काही व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. अनेक व्हिडिओ मी अपलोड केलेच नाही, तसेच आहे माझ्याकडे. पाय बांधताना व्हिडिओ आहे, तो सुद्धा अपलोड केलाच नाही. हे बकरी बा मित्रांनो, मोडली होती बकरी, ही वावरामध्ये मोडली होती, तो व्हिडिओसुद्धा काढला होता. या आज्यानं बकरी बांधून दिली, तर झाला जोडला पाय. मस्त बनली आता बकरी आमची. झाली?
हो.
काढ ना मग.
आता उतरून ठेवतो कढी.
हो, लवकर बनते कढी. आता काय करते?
पोळ्या.
हो ना मग आता. बघा मित्रांनो, हे अशा प्रकारे आमची दह्याची कढी सुमित्राने बनवली. थोड्या वेळाने आता मी जेवण करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा गावाकडचे व्लॉग पाहण्यासाठी. धन्यवाद, नमस्कार.